नमस्कार, आपण पाहतात धाडस zero zero seven Marathi news. आजची धक्कादायक आणि संतापजनक बातमी यवतमाळ जिल्ह्यातील उमरखेड शहरातून. उमरखेडमध्ये कायद्याला खुलेआम धाब्यावर बसवत गोवंश जातीच्या जनावरांची कत्तल करून गोमांस विक्री सुरू असल्याचा भयानक प्रकार समोर आला आहे. ताजपुरा वार्ड उमरखेड येथे एका बंदिस्त जागेमध्ये गोवंश सदृश मांसांची सर्रास विक्री केली जात असल्याची गोपनीय माहिती पोलिसांना मिळताच पोलिसांनी थेट छापा टाकला. माननीय पोलीस अधीक्षक कुमार चिंता साहेब यांच्या स्पष्ट आदेशानुसार दिनांक एकवीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सायंकाळी चार वाजून दहा मिनिटांनी ही कारवाई करण्यात आली आहे. या कारवाईत शकील अहमद मोहम्मद युसुफ, अतिक अहमद मोहम्मद इस इस्माईल, शेख मुनाफ शेख बाबू, अब्दुल करीम मोहम्मद युनुस आणि शेख मुसा शेख इसा या पाच आरोपींना गोवंश सदृश मांस विक्री करताना रंगेहात पकडण्यात आले आहे. घटनास्थळावरून चार किलो गोवंश सदृश मांस, पाच वजन काटे, पाच धारदार सुरी असा एकूण तीन हजार एकशे पन्नास रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. हा सर्व प्रकार महाराष्ट्र प्राणी संरक्षण अधिनियम एकोणीसशे शहात्तर सुधारणा दोन हजार पंधरा अंतर्गत थेट गुन्हा ठरतो. तरीही उमरखेडमध्ये इतक्या निर्डावलेल्या पद्धतीने हा धंदा सुरू होता, हा सर्वात मोठा प्रश्न आहे. या प्रकरणी कलम पाच पोट कलम पाच क, कलम नऊ पोट कलम नऊ अ अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पण आता खरा सवाल असा आहे की इतके दिवस हा अवैध धंदा निर्भयपणे सुरू कसा होता? यामागे अजून कोणाचा आशीर्वाद आहे का? धाडस zero zero seven Marathi news या संपूर्ण प्रकरणावर बारीक लक्ष ठेवून आहे आणि जर यामागे कोणतेही मोठे रॅकेट असेल तर तेही जनतेसमोर आणणारच. ही कारवाई पोलीस अधीक्षक कुमार चिंता साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक अशोक थोरात साहेब, उपविभागीय पोलीस अधिकारी हर्षवर्धन बीजे साहेब, पोलीस निरीक्षक शंकर पांचाळ साहेब आणि उमरखेड पोलीस पथकाने यशस्वीरित्या पार पाडली आहे. या गुन्ह्याचा तपास पोलीस हवालदार प्रकाश बोंबले करत आहेत. कायद्याशी खेळणाऱ्यांना उमरखेड पोलिसांनी स्पष्ट इशारा दिला आहे, कायदा मोडाल तर जागेवरच कारवाई होणार. धाडस मराठी न्यूज, उमरखेड.